नमस्कार.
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 विनायक हॉस्पिटलमध्ये आलेले सगळे पेशंट, पेशंटचे नातेवाईक आणि मित्रमंडळी सगळ्यांना नमस्कार. हे जे पेशंट दाखवतो या व्हिडिओमध्ये सगळ्यांवरती उपचार चालू आहेत, सगळ्यांच्यावरती उपचार झालेले आहेत, चालू आहेत, असे पेशंट आहेत. हे बिगर ऑपरेशनचे पेशंट आहे, हे ऑपरेशनचे आहेत, हे बाकी सगळे ऑपरेशनचे आहेत. प्रत्येकाची हिस्ट्री वेगळी होती, प्रत्येकाला त्रास वेगळा होता. आणि हे दोघं पती पत्नी आहेत, ह्यांना ऑपरेशनचे उपचार आहेत. मावशींना बिगर ऑपरेशन म्हणजे ज्यांची कुठे गादी सरकलेली नाही, मणक्याला इजा नाही, परंतु त्रास आहे, त्यांना कुठे सलाईन लावलेलं नाही, इंजेक्शन नाही, फाडतोड नाही, टाका नाही, नॅचरल थेरपीने उपचार आहेत. आणि काकांच्या मानेच्या आणि कमरेच्या मणक्याचं एकाच वेळेस एकाच बुलेखाली ऑपरेशन झालं. दोघंही आनंदी आहेत, दोघं पण ओके आहेत. हे साहेब आल्यात सुजित काटकर मोहोळवरून.
मोडनिंब, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ह्यांना मानेचा आणि कमरेचा त्रास होता, कमीत कमी 6 महिने आले, बरोबर ना?
हो.
उभं राहणं शक्य नव्हतं.
मला एक 2 मिनिटाच्या पुढे उभं राहत नव्हतं.
तर त्यांचंही ऑपरेशन झालं, ते स्वतः चालतात. ऑपरेशन झाल्यानंतर त्यांना एक भीती होती की मी पडेल. त्यांचे सख्खे 5 भाऊ बरोबर होते की बाबा बापू पडायला नको, बापूला सपोर्ट केला पाहिजे. त्यांचे मिसेस सगळेजण एकामेकाला पकडून चालायचे. परंतु त्यांना मी सांगितलं तुम्ही पडणार नाही, तुमच्याबरोबर मी आहे, तुम्हाला पकडले, चाला. त्या क्षणापासून हा माणूस मोकळा चालायला लागला. एक आत्मविश्वास दिला, तुम्ही 100% बरे झालेले आहात, आणि ते बरे झाले. हे पण साहेब मोहोळचे आहेत, ह्यांचं पण एकाच दिवस मानेच्या आणि कमरेच्या मणक्याचं ऑपरेशन झालं.
कॅमेऱ्यात येत.
ह्या अनिता पाटील कोल्हापूर, नाव सांगा मावशी, सविता काळे, मान आणि कंबर. ह्या ज्या लोकांची ऑपरेशन झालं तर मानेचं आणि कमरेचं, ह्यांचा वेळ आणि पैसा वाचला. कारण बाकीच्या ठिकाणी ऑपरेशन करताना डॉक्टर सांगतात ऑपरेशन एक कुठलं तरी अगोदर करू, मानेचं करू नाही तर कमरेचं करू, 6 महिन्यांनी दुसरं करू. पेशंटला 2 वेळा यावं लागतं, 2 वेळा MRI, 2 वेळा तपासण्या, नातेवाईकांना 2 वेळा, 2 वेळा फाडाफाड, 2 वेळा भूल, सगळं डबल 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 होतं आणि पेशंट वैतागून जातो, आजाराला, त्रासाला कंटाळून जातो, म्हणून तुम्हाला नाही करायचं. त्याच्यामुळं आपल्याकडं एकाच वेळी दोन्ही ऑपरेशन केल्यामुळं वेळेची बचत, पैशाची बचत, त्रासाची बचत, नातेवाईकांचा त्रास वाचतो. आपलं महाराष्ट्र मिशन आहे, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही पेशंट मणक्याचा 100% बरा झाला पाहिजे. पण तुम्ही कधी पोचले पाहिजे हॉस्पिटलला? पॅरालिसिस व्हायच्या आधी, सगळं बंद व्हायच्या अगोदर, लघवी संडास, पॅरालिसिस, हातापायची ताकद. आता हे बापू कधी आले? पार सगळं स्टॉप झाल्यानंतर जागेवर.
आणि महत्त्वाचं कुठलं, मला 3 वर्षापासून त्रास आहे, बारीक पंक्चर आहे तोपर्यंतच काढलेली बरी, मोठी झाल्यावर मग असं डबल निघतं, बारीक असते तो एकच झालं असतं माझं ऑपरेशन. आणि वेळ गेल्यामुळं दोन्ही ऑपरेशन करावं लागले, त्यामुळं वेळ न घालवता ऑपरेशन केलेलं चांगलं. आणि गॅरंटेड हॉस्पिटल इथं Vinayak hospital specialist spine specialist hospital आहे, इथंच केलेलं चांगलं आणि निर्णय योग्य तो लवकर घेतलेला बरा.
आता हे साहेब आले होते मावशींना दाखवायला, पण त्यांना ॲडमिट करताना म्हणले मला थोडा त्रास होतोय, दाखवून घेऊ, आणि जास्त त्रास ह्यांनाच निघाला.
स्पेशल रूम घेतली, म्हणलं की ती थांबणारच आहे तर मग मी पण थांबेल तिला संगतीला, पण मला काय निघालं तर उपचार करता येतील, मला पण घेता येतील. पण यांना ऑपरेशन निघालं, एक नाही दोन ठिकाणचं, आणि 100% यशस्वी झालं ऑपरेशन. ते त्यांचं मनोगत सांगतील. बोला.
हा, एकंदरीत हॉस्पिटलमध्ये आल्यापासून मी श्रीपती मारुती शिंदे, ओरिजिनल मी कवठेमहांकाळ, तालुका सांगली जिल्हा.
नाव नाव
तर मी टुरिंग जॉबमध्ये असल्यामुळं भरपूर ड्रायव्हिंग केलेलं आहे. कदाचित त्याचाही परिणाम असेल आणि वय माझं आता 77 वर्ष आहे. आणि सुरुवातीला इथं आल्यानंतर इथे टापटीप स्वच्छता आणि लोकांचं आमच्याबरोबरचं वागणं इतकं आवडलं की आम्ही हॉस्पिटलमध्ये हे पटतच नाही बुद्धीला, इतके हे लोक गोड आणि हे एकामेकांना मदत करणारे. त्यानंतर गुप्ते साहेबांची अपॉइंटमेंट मिळाली, आम्ही त्यांच्याकडे गेलो. त्यांनी इतका आधार दिला, इतका आधार दिला की आमच्या चेहऱ्यावरती जे रडणं होतं ते गेलं आणि हसणं चालू झालं. आम्ही दोघंच्या दोघं भरपूर हसत होतो. माझी सून आणि माझा मुलगा दोघंच्या दोघं इतके रिलॅक्स झाले त्या दिवशी की त्यांना दोघांच्या दोघांना वाटलं बाबा की आपण योग्य ठिकाणी आलेले आहोत आणि त्याप्रमाणे आपलं हे उपचार व्यवस्थितच होतील असं अगदी 100% वाटलं. आणि खरोखरच मी चालताना उभा राहिल्यानंतर माझा तोल जायचा डावीकडल्या बाजूला आणि त्यानंतर मानेचंही दुखणं माझं भरपूर होतं, आतलं खुब्याचंही दुखणं होतं. ते आता दुसऱ्या दिवशी तर कमीत कमी मला कमी वाटायला लागलं. आणि पायाला जळवाच भरपूर होता खाली, अगदी म्हणजे पाय आपण एखाद्या फरशी उन्हामध्ये ठेवल्यानंतर जसं जळजळ होतो इतकं जळजळ माझ्या पायाची होती, ती पण बहुतांशी कमी झालेली आहे. अर्थातच हा दुसरा दिवस आहे, आणखीन ह्याच्यामध्ये भरपूर फरक पडेल असा माझा अंदाज आहे. मी मनापासून मनापासून म्हणजे अगदी मनापासून या हॉस्पिटलचं आणि तिथल्या स्टाफचं आणि सर्व इथल्या डॉक्टरांचं मनपूर्वक आभार मानतो.
मॅडम बोला.
काय?
विदाऊट ऑपरेशन बोला, बोला डायरेक्ट.
हां, मला कमरेचा पायाचा त्रास खूप होता. डॉक्टरांनी बऱ्याच दोन दोन तीन ठिकाणी ऑपरेशन करायला सांगितलं होतं. त्यांचा शोध लागला, इकडं आलो, यांनी फिजिओथेरपी करायला सांगितले, ऑपरेशन नको म्हणले आणि फरक पडला आहे मला फिजिओथेरपीने थोडासा.
दोघंही जणू काही गोव्याला फिरायला यायला लागत आनंद घेतात. दोघांची ट्रीटमेंट चालू आहे एकत्र, एकामेकाची काळजी घेतात. एक पिकनिक ट्रिप झाल्यासारखं झालं आणि उपचार पण झाले. छान वाटलं. कसं वाटलं?
छान छान वाटलं, छान वाटलं.
आनंदी आहे
आनंद आहे, आनंद.
साहेब? बोला. मोहोळ.
माझं नाव हनुमंत मकरचे लिगाडे, राहणार मोहोळ. मला जमिनीवरती 5 मिनिटं 5 मिनिटं जपता येत नव्हतं मला. 5 मिनिटं झाले की मला उठून बसायची पाहिजे होती मला. तर माझे दोन्ही पण ऑपरेशन चांगले सक्सेस झाले दोन्ही पण. ऑपरेशन झाल्या दिवशी उठून चालता एकटा चालत आलो मी आता. आता बराच 100% फरक पडला आहे. आनंद वाटतं आता.
छान वाटतंय.
छान छान वाटतं.
ह्या अनिता पाटील आहेत, ह्यांचं पहिलं ऑपरेशन दुसऱ्या ठिकाणी झालं होतं, कोल्हापूरचे आहेत. आता दुसऱ्यांदा ऑपरेशन विनायकमध्ये झालं. बोला,
तर पहिल्यापेक्षा छान वाटतंय मला.
नाव कोण सांगणार?
अनिता राजगोंडा पाटील, किनी, कोल्हापूर जिल्ह्यात आहे.
थांबा मावशी जरा 5 मिनिट
पहिलं ऑपरेशन माझं वारणानगरीमध्ये झालं होतं, तर तिथल्यापेक्षा इथं भरपूर फरक पडला आहे. आणि पेपरमध्ये न्यूज वाचून मी इथं आले, तर भरपूर हे मिळालं मला, आराम भरपूर मिळालेला आहे.
बोलू नका, नावासकट सांगायचं.
सविता खंडू काळे, राहणार काक्रंबा, जिल्हा तुळजापूर, तालुका धाराशिव. मला खूप 10 वर्षापासून वेदना होत होत्या. भरपूर ठिकाणी आयुर्वेदिक हे औषधं केले, पण कुठेच फरक पडला नाही. शेवटी सोलापूरमध्ये ऑपरेशन करायचं ठरवलं, पण दोन्ही एका ठिकाणी होत नाहीत म्हणल्यानंतर आमच्या शेजारच्यांनी इकडे घेऊन आले मला. मी नको म्हणत होते, रडत होते, नको मला ऑपरेशन करायचं. डॉक्टरने बी म्हणले तू लय हट्टी आहे, तू लय ही आहेस, तरी पण मी नकोच म्हणत होते, तरी आणलं मला इथं. आणि ऑपरेशन केल्यावर आता मी ठणठणीत झाले, चांगलं झाले, बरं झालं मला इथं आणलं असं वाटतंय. डॉक्टरचे आणि स्टाफचे मी आभार मानते.
Thank you. आता हे पेशंट तुम्हाला चालून दाखवतील, राऊंड मारून दाखवतील, जागेवरती सगळे एक्सरसाइज करून दाखवतील. ऑपरेशन नंतर पेशंट कसे असतात हे तुम्हाला समोर साक्षात पाहायला मिळेल. धन्यवाद. एक मिनिट, जागेवर सगळ्यांनी चालून दाखवायचं. चला, हात वरती करून बापू, करा वरती, नाचा, वाजवा टाळे. जागेवरती, जागेवरती नाचायचं, जागेवर नाचा असे. हात खाली घ्या काळे मावशी. चला बापू, चला चला चला, सांगतील ते गृहमंत्री आहेत तिथं. बोला.
माझं कालच यावेळेला झालं.
आता मस्तपैकी एक चक्कर मारा सगळ्यांनी, गोल राऊंड. चला गोल, इकडनं काळे मावशीच्या मागं असं गोल चला, चला चला, समोर पाहिजे, समोर थाटात चालायचं, सासरवडीला गेले गत. चला बस, बसू दे, बसू दे त्यांना. या, चला बाकीचे चला, चला चला, थांबा. ए ए इम्प्लांट इकडं हो ना बाबा, इकडं काय गोटे घालतो का आम्ही?
हे व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागचा उद्देश आणि तुम्हाला दाखवण्याचा उद्देश एकच की तुमच्या मनामध्ये काय मणक्याच्या ऑपरेशनबद्दल शंका असतील तर दूर व्हाव्यात. ऑपरेशन करताना अशा ठिकाणी करा की ऑपरेशन नंतर एक तासाभरात त्यांच्यासारखं तुम्हाला आनंदात चालायचे, मोकळं चालायचे, अशा ठिकाणी ऑपरेशन करा. ज्या ठिकाणी ऑपरेशन केल्यानंतर परत ऑपरेशन करायची वेळ येणार नाही अशा ठिकाणी ऑपरेशन करा. ऑपरेशन करताना डॉक्टरांची डिग्री पहा, MBBS, MS, MCH असावी. त्याच्यानंतर डॉक्टरांना अनुभव दांडगा पाहिजे, अशा ठिकाणी जरूर ऑपरेशन करा. आणि आपलं जे हॉस्पिटल आहे विनायक, ते महाराष्ट्रातलं पहिलं आणि एकमेव रोबोटिक स्पाइन सेंटर आहे. या ठिकाणी रोबोटद्वारे शस्त्रक्रिया केल्या जातात, वेदनामुक्त पेशंट होतो आणि अचूक निदान होतं, अचूक उपचार होतात. त्याचा लाभ घ्या. धन्यवाद. Thank you. Okay.